स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
मागील पाच वर्षांमध्ये आम्ही केलेल्या विकास कामाच्या जोरावर, पालकमंत्री नितेश राणे यांनी मार्गी लावलेल्या विकास कामांच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. सत्ताधारी पक्षातर्फे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी मत व्यक्त केलं. आरक्षण जाहीर झाल्यानंतर ते कोकणसाद लाईव्हशी बोलत होते. पाहूया.
कणकवली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाची आरक्षण प्रक्रिया अवघ्या दोन दिवसापूर्वी झाली आणि आजच नगरसेवक पदासाठीची आरक्षण प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्यासाठी बोलण्यासाठी आहेत कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे. समीर भाई, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. कणकवली नगरपंचायतीची नगराध्यक्ष आणि नगरसेवक या दोन्ही आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. काय आहे पहिली प्रतिक्रिया?
नाही, ही निवडणुकीची प्रक्रिया आहे ती या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे इथले प्रांताधिकारी आणि नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी ती प्रोसिजरप्रमाणे पार पाडली. आणि अर्थातच दोन दिवसापूर्वी नगराध्यक्ष पदाचं रिझर्वेशन पडलं होतं आणि आज नगरसेवक पदाचं रिझर्वेशन पडलं होतं. प्रोसिजरचा एक तो भाग आहे आणि त्याप्रमाणे आमची जी काय भारतीय जनता पार्टीच्या ध्येय धोरणानुसार आपल्याला ती आम्ही पुढची रणनीती आमची ठरवू.
समीर भाई, निवडणुकीच्या तारखा या येणाऱ्या काळामध्ये जाहीर होतीलच. कसं असणार आहे तुमचं नियोजन?
नियोजन म्हणजे कसं आहे, आपल्याकडे भारतीय जनता पार्टीचा एक पत्रक येतं, आदेश येतो आणि त्याप्रमाणे त्याला अधीन राहून सर्व कार्यकर्ते किंवा सर्व पदाधिकारी काम करतात. त्याच्यामुळे या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे या निवडणुकीवर बारीक लक्ष ठेवून असतील. त्याच्यामुळे जिल्ह्याच्या सर्वच निवडणुका आणि या महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका भारतीय जनता पार्टीच्या प्रोसिजरप्रमाणे चालतील आणि त्या त्याप्रमाणे सगळी यंत्रणा राबवली जाईल.
समीर भाई, तुम्ही सलग पाच वर्ष नगराध्यक्ष होत्या. या निवडणुकीला कोणते मुद्दे घेऊन तुम्ही सामोरे जाणार आहात?
नगराध्यक्ष पाच वर्ष होतो, अडीच वर्ष त्याच्यानंतर निवडणूक झाली नाही. पण आमचा सर्वात मुद्दा महत्त्वाचा आहे तो विकासाचा मुद्दा आहे. कारण गेल्या पाच वर्ष आणि नंतरची साडेसात वर्ष, जरी पाच वर्ष आम्ही जो विकास केलाय तो विकास घेऊनच आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. त्यानंतर मंत्री साहेबांनी, नितेशजी राणे साहेबांनी केलेला विकास या जिल्ह्याचा असेल या कणकवली शहराचा असेल, तो प्रामुख्याने महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि नंतरची अडीच वर्ष जी होती ती अडीच वर्ष आम्ही सत्तेत नसताना देखील आम्ही ती यंत्रणा राबवली विकासाची. आम्ही कुठेही खंड पडता पडायला दिला नाही. त्याच्यामुळे ते आमचं गुडविल आहे आणि त्याच्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होईल.
समीर भाई, आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. अ, हे होते समीर नलावडे. येणारी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावरच लढवली जाईल. पाच वर्ष नगराध्यक्ष म्हणून केलेलं काम आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून झालेली विकास कामे हाच मुद्दा घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.